मोकाट कुत्र्याच्या टोळक्यानं महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक खर्डेकर यांचा अपघात. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, मनसे यासह विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली होती मागणी. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर यांनी घटनास्थळी केली पाहणी. आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात मोकाट कुत्रे वाढले असून याकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष झालेलं आहे. जालना शहरात मोकाट कुत्र्यानं लहान मुलांना आणि मुलींना चावा घेतलेला आहे. या घटनेत एका मुलीला तर मोकाट कुत्र्याच्या नावानं जीव गमवावा लागला, तर भवानीनगर भागातील एका मुलाला चावा घेतल्यानं छत्रपती संभाजीनगर इथं उपचार करावा लागला. जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मनसेसह विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली होती. आज दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 11 वाजता जालना शहरातील रेल्वे स्थानक ते उड्डाणपूल माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर यांच्या कॉम्प्लेक्ससमोर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक खांडेकर यांचा मोकाट कुत्र्याच्या टोळक्यानं अपघात झालाय. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी खड्डेकर यांना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे.